काळजाव घाव घातला.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हबप श्री सुरेश कौतिक महाजन यांचे चिरंजीव कैलासवासी योगेश सुरेश महाजन वय वर्ष चौतीस यांचे दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांच्या मृत आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो हीच लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. मजुरी करून घरी परतणाऱ्या आदिवासी महिलेवर दोन नराधमांनी अमानुष बलात्कार प्रकरणी आज पिंपळनेर शहर कडकडीत बंद ठेवून मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. या बंदला पिंपळनेर येथील व्यापारी वर्गानेही पाठिंबा देऊन आपले व्यवसाय स्वतः बंद ठेवले. दोन्ही आरोपींना आजन्म कारावासाची व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कडक कारवाई करण्याचे आश्वासन विभागीय अधिकारी साजन सोनवणे यांनी आदिवासी आंदोलकांना दिले. तीन दिवसापूर्वी पिंपळनेर येथे रात्री अकरा वाजेच्या सुमारास कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात ऑफिसच्या ओट्यावर निलेश सतीश निकम वय वर्ष बत्तीस व स्वप्नील शिवाजी वाघ वय वर्ष सव्वीस या दोन्ही नराधमांनी मजूर महिलेला ओढत नेऊन आळीपाळीने पाशवी बलात्कार केला होता. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी सचिन कापडणीस व पी एस I Bhushan Shewale व त्यांच्या पोलीस पथकाने उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींना एका तासाच्या आत अटक करून भादवी कलम तीनशे शहात्तर ड व ॲट्रॉसिटी कलम लावून त्यांची कारागृहात रवानगी केली. या घटनेमुळे पिंपळनेर शहरासह साक्री तालुक्यातून तीव्र संताप व्यक्त करत घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचे पडसाद आज पिंपळनेर मार्केट कमिटीच्या आवारात तालुका भरातून संतप्त आदिवासी स्त्री संख्येने दाखल झाले होते. तसेच नाशिक येथून विभागीय अधिकारी नागरी हक्क संरक्षण भागीरथ देशमुख तसेच ऑल इंडिया पोलीस जनसेवा संघटनेच्या महिला पथक व त्यांचे काशीनाथ कुवर देखील दाखल झाले होते. या ठिकाणी संतप्त नागरिकांचे सभेत रूपांतर झाले. या सभेच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे हे होते, तर व्यासपीठावर comrade Dongarbhau Bagul, engineer Ashok Sonawane, A P I Sachin Kapadnis, sarpanch Devidas Sonawane, उपसरपंच विजय गांगुर्डे, संभाजीराव अहिरराव, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक उबाठा किशोर आप्पा वाघ, आरपीआयचे संदीप देवरे, प्रवीण चौरे, गणेश गावित, प्रेमचंद सोनवणे, तानाजी बहिरम, संदीप भोये, रवींद्र मालसुरे, जोहर जहागीरदार, पुष्पा चौधरी उपस्थित होते. यावेळी आदिवासी नेते अशोक सोनवणे यांनी या अमानवी अपप्रवृत्तीचा आपल्या भाषणातून निषेध व्यक्त केला. तर कॉम्रेड डोंगरभाऊ बागुल यांनी मणिपूर नंतर पिंपळनेर शहरात एकोणचाळीस वर्षीय आदिवासी विवाहितेवर तिच्या मुलादेखत गँगरेप करण्यात आला.
काय चाललंय आहे या देशात? या राज्यात महिला सुरक्षित राहिल्या नाहीत. या हरामखोरांना सर्वात कडक शिक्षा झाली पाहिजे व यापुढे अशा घटना घडल्या तर आमचे आदिवासी बांधव आता त्यांच्या स्टाईलने शिक्षा देतील असे सांगत निषेध व्यक्त केला. यानंतर पोलीस विभागीय अधिकारी साजन सोनवणे यांनी घडलेल्या घटना अतिशय गंभीर व अमानवीय तसेच निंदनीय आहे. या घटनेकडे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वतः लक्ष घातले असून आरोपी विरोधात तीनशे शहात्तर ड व ॲट्रॉसिटी कायदा कलम लावून सर्वात जास्त शिक्षा कशी होईल असा आमचा प्रयास असून साधारण वीस वर्षाच्या पुढे त्यांना शिक्षा होऊ शकते. तसेच त्यापुढे जाऊन ते सुटून आल्यानंतर देखील त्यांना तडीपारची प्रोव्हिजन करून ठेवत आहोत. आपण कोणतीही मनात शंका ठेवू नये. आरोपींना पाठीशी घातले जाणार नाही. स्वतः मी हा तपास माझ्याकडे घेतला आहे. तसेच भविष्यात महिला तसेच विद्यार्थिनींना धोक्याचे संकेत निर्माण झाल्यास आपण सरळ एकशे बावीस नंबरवर कॉलिंग केल्यास साधारणतः दहा ते पंधरा मिनिटाच्या आत आपण आहात त्या ठिकाणी संरक्षण देण्याची व्यवस्था पोलीस दलाने सुरू केली आहे. पोलीस खात्यातर्फे ही या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या घटनेचे गांभीर्य मार्केट कमिटी पिंपळनेर यांनी घेतले असून मार्केट कमिटीच्या आवारातील सर्व झालेले अतिक्रमण आज उद्ध्वस्त करण्यात आले. तसेच मार्केट कमिटीला स्वतंत्र गेट कुलूप तसेच सिक्युरिटी ठेवण्याचे आश्वासनही दिले असून या आवारातील सर्व सीसीटीव्ही कॅमेरेही चालू करण्याचे आश्वासन उपाध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांनी दिले. सर्व आदिवासी स्त्री पुरुष गावातील नागरिक यांनी गावातून शांततेत मूक मोर्चा काढून या अमानवीय घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे.
इकडे सुद्धा इथं आमच्या बसले मणिपूरमध्ये जी घटना घडली फार देशाला काळिंबा फासणारी आहे. आणि म्हणून मोठमोठ्याने बोलणारे लोक स्टेजवर फार बोलतात आणि झाकतात. लोकांनी पाहिलं सर्व देशभर. आणि म्हणून हे या ज्या घटना घडतात वास्तविक अशा लोकांना धरून काय केलं पाहिजे? लोकांनी तर जोडलं, लोकांनी जोडून जोडून बाहेर मिरवणूक काढली पाहिजे करते आणि निषेध म्हणून आज पिंपळनेर बंद ठेवलेलं आहे. एवढंच बोलतो माझं भाषण.
या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावरील डी वाय एस पी साहेब सोनवणे.
उपस्थित सर्व सन्माननीय नेते, विविध राजकीय संघटनांचे अध्यक्ष, पदाध्यक्ष, पदाधिकारी, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या माता भगिनी, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक घटना आपण सगळ्यांना माहिती आहे.
त्या अनुषंगाने आधी मी पोलीस विभागाचं जे काही भूमिका आहे ती स्पष्ट करतो. स्टेशननी अतिशय कमी वेळामध्ये त्याची दखल घेतली. आपल्या पोलीस स्टेशनचे पी एस आय शेवाळे हे कर्तव्यावर होते आणि नाईट गस्तला त्यांच्यासोबत दोन अंमलदार होते आणि इतर होते. या घटना घडल्याबरोबर आपण लागलीच गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा आपले सन्माननीय नेते बागुल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तीनशे शहात्तर ड लावलेला आहे. याचा अर्थ गँगरेप. आणि आपल्या मागणीनुसार महिला आदिवासी असल्यामुळे अट्रॉसिटी ऍक्ट हा आपोआप अट्रॅक्ट होऊन त्याला लावण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे रात्री मला जशी माहिती मिळाली त्याच वेळेला ते आरोपी एक तासाच्या आत आपण जेरीस आणून, म्हणजे ओळख नसताना एक एटीएमचा वॉचमन होता, त्याच्याकडनं थोडीशी माहिती मिळाली, त्यावरनं आपण गाडी ट्रेस केलेली आहे. दोन्ही आरोपी एक तासाच्या आत अटक केलेले आहे आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने अतिशय बारीक विचारपूस करून साक्षीदार आणि एव्हिडन्स, जे मेडिकल एव्हिडन्स असतील, सर्कमस्टन्सेस एव्हिडन्स असतील, त्या रात्रीपासून तर सकाळी दहा वाजेपर्यंत आम्ही स्वतः तिथे उपस्थित राहून अतिशय व्यवस्थित तपास त्या गुन्ह्याचा चालू आहे. म्हणजे त्या गुन्ह्यामध्ये वीस वर्ष आणि आजन्म कारावास आहे. त्याशिवाय अट्रॉसिटी ऍक्टचे सेक्शनही दहा वर्षाच्या वरचे जे काही गुन्हे आहेत शिक्षेचे ते पण लावलेले आहेत. म्हणजे पोलीस विभागाने अतिशय तत्परतेने गंभीर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.